हा.
हा, लक्ष द्या रे इकडे.
धावतोय का बस.
नाही, व्हिडिओ व्हायरल नाही, पोरांना फक्त. इकडे बस. हा, तर लक्ष द्या इकडं. हा, एवढ्या उन्हात आपण आलो. ए, उन्हात आलो तरी आपले तोंड बंद पाहिजे. हा, लक्ष द्या इकडं आता.
ए, ते काकांनी आता सांगितलंय, जे मुलगा बोलताना दिसतोय त्याला डायरेक्ट तिकडे पाठवा, गरज नाही त्याची.
ए. हा, तर पहा, आपल्या मनात वेगवेगळे प्रश्न असतात आणि एक कविता आहे आपल्याला, प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, असेच का आणि तसेच का. जर आपल्याला प्रश्नच नाही पडले तर आपल्याला त्याचे उत्तरच मिळणार नाही. आणि आपण दररोज ह्या रस्त्याने जातो येतो, परंतु आपल्याला नेमका kolasa कसा तयार होतो आणि हे नेमकं कुठून येतात, ह्यांचं व्यवसाय काय आहे आणि या कोळशाचा उपयोग काय होतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला. नाव काय? हा, या ठिकाणी हे जे काम घेतलेलं आहे ते आदरणीय श्री जाधव, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. एवढ्या कष्टाचं उन्हाचं काम करतायत ते पण. हा, त्यांना फुलं द्या बसल्यावर. हा, बर, ठीक आहे. तर हा, कोण आहे ती प्रश्न विचारणारी? हा, साक्षी, चल. हा, इकडे ये रे, तू इथं ये. हा, ये समोर ये.
मला इथे येतोय, बाहेर झाला काय तू?
हा, इथं उभा राहा.
तुम्ही शांत बसा, आपोआप आवाज येतोय.
हा, ये पुढं आलं तरी जमन. का दिसतंय का तू?
दिसते ना.
हा.
तुमचं नाव काय?
राजू जाधव.
तुम्ही हा व्यवसाय कधीपासून सुरू केला?
व्यवसाय पहिल्यापासूनच आहे, म्हणजे वंशाळीच.
हा, आणखीन कोणाला प्रश्न आहेत का?
ए चला, आणखीन कोणाला प्रश्न?
हा, चल.
हा, ए आणि पायात चप्पल नाही घातली दीदी.
ए, सर.
आणि हे बरं का,
तुम्ही हा kolasa कसा तयार करतात?
त्यांच्याजवळ माईक धर.
हा.
हा, त्यांच्याकडे दे. हा, ए ऐका रे आता.
हा, तोंडाजवळ जरा माहिती.
हा, तोंडाजवळ.
हा kolasa पहिले हे लाकडं घेतो, लाकडाची तोड करतो आणि तोड झाल्यानंतर खाली ते हे सगळं लाकडं जमा करतो. जमा झाल्यानंतर एक बारीक बारीक लाकडाची मध्ये आहे ना अशी चूल तयार करतो सुरुवातीला. चूल तयार झाल्यानंतर मग मोठी जेवढी जेवढं सर्वात जाड लाकडं असेल ना तिथून लावायला सुरुवात करतो. आणि लावायची सुरुवात झाल्यानंतर मग जसं बारीक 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 शेवटपर्यंत अशी बारीक लाकडं राहते शेवटची, अशी गोल भट्टी लावतो आणि नंतर मग पाचरट आणतो. पाचरट आणल्यानंतर
हा, माईक तसं जवळ.
गवाळ माती आतमध्ये नाही जावा म्हणून गबाळ आणतो. गबाळ आणल्यानंतर मग ते पूर्ण शेकून काढतो आणि त्याच्यावरून माती लावून टाकतो. माती लावल्यानंतर मग एक दरवाजा ठेवतो इथून तिथून चूलपर्यंत छोटासा, आणि त्याच्यातून टेंबा टाकतो. टेंबा टाकल्यानंतर मग पेट घेते, एक तासभर तोंड उघडं ठेवावं लागतं. आणि त्याच्यानंतर मग मग झाकून टाकायचं, मग भट्टी पेटून जाते. आणि मग भट्टी पेटल्यानंतर ध्यान ठेवायचं, वरती फुटू द्यायचं नाही. फुटल्यावर मग त्याच्यात काहीतरी माती नाही जायला पाहिजे म्हणून एक लाकडाचा तुकडा, नाही तर मग ते ढेकळा वगैरे टाकून माती लिपून टाकत, हा वरून पॅक करून टाकायची.
हवा हवा नाही गेली पाहिजे. म्हणजे तासभर हे उघडच असतं म्हणायचं तुमचं हे जे.
हा पेटवल्यानंतर एक तास म्हणजे ते पेट घेतं ना सगळे लाकडं, जाड जाड लाकडं पण.
हा, एक तास. हा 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 सगळ्याला करंट पोहोचतो तर.
हा हा डायरेक्ट इस्तूवर डोक्यावर बसतो मग. हा मग वरच चालू असते, इस्तू वरच चालू राहतो तो.
म्हणजे वरचं पण मोकळंच असतं का एक तासभर?
नाही नाही, वर सगळं टाकलेलं असतं.
फक्त ही.
हा दरवाजा फक्त. आणि ते झाल्यानंतर मग ते मग वरती एक दोन दिवस इस्तू वरतीच राहतो तो. तो ऑटोमॅटिक खाली दबत दबत जातो, झाल्यावर जसं कोळसा होईल तसं तयार. आणि मग इस्तू एका साईडने असे उतरते खाली, आणि मग तो इस्तू साईडने असा चौकट फिरतो तो. जिथं धूर बंद झाला ना तिथं कोळसा झाला.
हा, धूर बंद झाला की कोळसा.
जे होलं असतात ना ते आपण होलं पाडलेलं असतं खाली बघा, तिथला एक जिकडच्या साईडला धूर बंद झाला ना जळून, मग ते तिथला कोळसा झाला समजा.
हा हा, होल.
मग तो होल, हां मग तिथं हां.
पाहिजे का?
आणि मग तिथं काढत काढत राहायचं ते रोज आपलं थोडं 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 जेवढं काढता येईल तेवढं. ज्या ठिकाणी आलेली झालेला कोळसा त्या ठिकाणी काढायचं. असा हा व्यवसाय आहे.
तुमच्या गावाचे नाव काय?
या गावाचे नाव ढोळपुरी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
ढवळपुरी का?
तुम्हाला हा व्यवसाय आवडतो का?
<laughs> आवडतोच म्हणायला पाहिजे, करतो म्हणल्यावर.
तुम्हाला हा व्यवसाय परवडतो का?
मजुरी सुटते त्याची.
हा, आणखीन कोणाला विचारायचा आहे प्रश्न? हा, तुम्हाला विचारायचा का? हा, तुला काय विचारायचं आहे? थांब. हा.
हा, उभा राहा.
तुम्ही कोळसा कसा बनवतात?
हा बरं, आत्ता सांगितलं त्यांनी कोळसा कसा बनवतात, सांगितलं ना? हा बरं, आणखीन कोणाला विचारायचंय?
तुम्ही कुठून आलात?
हा, त्यांनी आत्ता सांगितलंय ते ढवळपुरी, पारनेर तालुक्यात गाव आहे पहा. त्या पारनेर तालुक्यातलं ढवळपुरी, त्या गावावरून ते इथं आलेले येतं. हा, आणखीन कोणाला? हा चल.
तुम्हाला कोळसा तयार करायला आवडतो का?
हा, आत्ता प्रश्न विचारला ना की तुम्हाला आता व्यवसाय आवडतो का? म्हणजे व्यवसाय म्हणजे तो कोळसाचाच व्यवसाय आहे ना. हा बरं, आणखीन?
तुम्ही ह्या कोळशाचे काय करतात?
हा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, सगळं तयार केलं, भट्टी झाली, कोळसा तयार झाला, पण ह्या कोळशाचं करायचं काय आता?
आता जसं हा मार्केट असतो ना, कांद्याचा मार्केट किंवा म्हणजे प्रत्येक वस्तूचा, तसं वखारी पण असतात तालुका ठिकाणी, जिल्ह्या ठिकाणी. त्या वखारीमध्ये आम्ही घेऊन पण जातो, विकू तिथं विकतो आणि मग तिथून तो कोळसा हॉटेलवाल्याला वगैरे ते किरकोळ विक्री देतात.
काय काय भाव तरी का अंदाजे विकायचा कसं कशा किलोवर?
आता रेट किलोवरच.
कसं किलो?
समजा 20-25.
हा, लक्षात आलं. हा कोळशाचं काय करतात ते? हा कोळसा जसे कांदा विकला जातो आणि वखारी असतात कांद्याच्या, तशाच जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा एखाद्या बाजारपेठेच्या ठिकाणी याच्या वखारी असतात आणि तिथं कोळसा हा तिथं जाऊन विकला जातो आणि नंतर ते हॉटेल व्यावसायिकांना हा व्यवसाय म्हणजे हा कोळसा पुरवतात. हा, इस्त्रीवाले, हॉटेल व्यावसायिक, हा भांड्याचे कारखाने, अशा ठिकाणी हा कोळसा वापरला जातो. मग हाच कोळसा का वापरायचा?
ह्या या कोळशाचा धूर होत नाही ना कोळसा झाल्यानंतर, आणि सिटीमध्ये धूर चालत नाही, त्याच्यामुळं कोळसाच वापरतो.
हा पहा, त्यांनी काय सांगितलं आता, हा कोळसा का वापरायचा? या कोळशाचा धूर होत नाही. हे जर असेच लाकडं जर घातले आपण चुलीत तर काय होतं, सगळा धूर होतो. आणि शहराच्या ठिकाणी जर एवढा धूर झाला तर प्रदूषण होणार, आणि मग प्रदूषण झालं तर मग त्या आसपासच्या एरिया असेल त्यांना त्रास होणार. म्हणून या कोळशाचा धूर होत नाही, म्हणून हा कोळसा जास्त प्रमाणात शहरी भागात वापरला जातो. हा, आणखीन काय आहे का तुमच्या मनात प्रश्न? हा, कोळसा बघायचा आता इथं आहे का कोळसा बघायला? हा बरं, हा नमुना.
जा बरं, दोन चार जण हातात नमुना म्हणून आणा बाकी.
हा, परत जाताना मी तुम्हाला याच्यातली काय काय ऐकलं एक जणांनी माहिती सांगायची या सगळी, यांनी काय काय सांगितलं.
अलीकडातलं भारी. हा.
हा, ए इतके नका जाऊ. आदित्य चल पाठीमाग. ए अथर्व, ए बस रे, बस बस. हा
हे गुन्हे की.
हा, आहे इथून जागाच. हा पहा, हा कोळसा आहे. आपला कोळसा जळतो आणि त्याची लवकरच राख होते, परंतु हा काय आहे, वरची साल जळलेली आहे फक्त, म्हणजे ज्याचा धूर होतोय ते जळून गेलंय आणि फक्त राहिलाय काय, कोळसा राहिलेला आहे. पहा. हा बस. हा ओके, अजून हा उन्हात होत होता. हा बर ठीक आहे. हा आणखीन कोणाला काही प्रश्न आहेत का आता?
हा, इकडं आण कोळसा.
हा याच्यात प्रश्न आहे का कोणाला? तुला काय विचारायचंय?
काय रोहिण्या, इकडे दी, हात लावतो.
हात लावतो.
ह्याच्यात लावतो ना. तुम्ही लाकडं कुठून आणले?
हा आता त्याचा प्रश्न आहे, तुम्ही लाकडं कुठून आणले? हा आता तू इकडे आली होती का कधी? इकडे आलीच नव्हती का? या इथं कोणते झाड होते रे अगोदर? हा त्याला कोणती बाबळ म्हणतो आपण? हा येडी बाबळ. कोणती? हा तर त्या बाबळीचे लाकडं आहे ते सगळे, त्यांनी इथली सगळ्या बाबळी काढलेले आता. आणि त्याच्यानंतर काय केलंय, इकडे जो भाग पडलेला आहे ते काटे ते इकडे येतं आणि जे लाकूड आहे ते पहा ते भट्टीला लावलेलं आहे.
हो हो, इथं बोळ आहे. इथून
हा
इथून नाही.
हा बर. ए एक जण कोण माहिती सांगते आता त्यांनी काय काय सांगितले?
काय कर
हा चला. हा इथं ज्यांनी ऐकली ती
या पोत्याकडे सगळीकडे असं नुसतं असं सगळीकडे फिरवलं चल.
कोणाला कळाली का?
हा, सगळ्या पोत्यात एकदा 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 बाजूच नाही, वरच्या वर.
काहीच कळाले नाही. म्हणजे नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले. हा बर, कोण सांगत?
हे कसला म्हणतो ती? हा हा, हे आणि हे माती माती मातीचं ढिगार आहे, दाखव.
हा ऐकलं होतं पण आता सांगता येईना म्हणून ऐकलं नाही.
हा, माती ढिगार ती तिकडं, हे लाकडं, कॅमेरा फिरव सगळीकडे. हा, इकडचे लाकडं
ती खोर ती दाखव त्यांचं ते बावड.
हा इथं कोण कोण होतं इथं?
कुठं लांब.
हा कोण सांगत इथं आलं? साक्षी तू ऐकलं का? बर बर, कोण नव्हतं का इथं?
हा चल.
हो ना सर ती.
हा आठवायचं काय नाही, बोलायला लागले आठवत असतं, असं बसून नसतं आठवत. चल इकडे. हा चल. हा डेखळे कोळशाचं सांग, डेखळच नाही सांगायचं. हा
इकडे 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 इकडे. काय?
हा ए तोंड इकडं करा रे.
ए,
हा इकडंच आहे का? हा बरे, माहिती कोण सांगत आहे? हा चल, ए लक्ष द्या इकडं आता. हा इथं उभा राहा, इथं. हा इथंच उभा राहा, म्हणजे ते माईकला कनेक्ट होत आहे. हा
त्यांनी कुठून आले सांगितलं, कोणता?
हा कुठून आले ते? ढवळपूर.
ढवळपूर.
हा आता काय कसं कसं तयार केली भट्टी ते सांग एकदा. हा ते बरोबर आहे. ए तिथं कोण हात लावतंय रे?
चूल केली,
पाथरात टाकलं माती.
पाचर टाक, माती, नंतर लाकड
जा बोल ना, मी सांगतो ना तुला. धर माईक. जाळ लावला,
जाळावलं.
माईक जवळ धर. जाळ लावला,
हा बरं ठीक आहे, जाऊ दे.
2-3 दिवस भट्टी जळत ठेवली.
हा हा तर ठीक आहे. सगळ्यांनी त्यांचे आभार मानायचे. तर आपल्याला अतिशय चांगली माहिती सांगितली, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा रे. हा ए जसे आले ना, हा उभा राहा जागेवर आता. हा ए सावकाश चला आता.
Hello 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 hello.
नाही नाही शाळेचा लागत. हा हा
काय साऊंड वर?
हे म्हणजे व्हिडिओ हे शाळेत लागत.
नाही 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 नाही.
हे काय असतं, पोरं आले तर त्यांना बी वेगळं वाटत नाही, तर मग हे नाही धरलं मग तू कुठं नीट.